नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण आमच्या गावातील एक राजाराम नावाची जी व्यक्ती आहे, वयोवृद्ध, त्यांचं वय आता 72-73 वर्ष आहे, त्यांच्या आयुष्यातील एक अनुभव आजच्या कथेमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी राजाराम, माझ्या आयुष्यामध्ये मी तरुण असताना एक भयंकर अनुभव घेतलेला आहे. तो अनुभव आज मी तुम्हाला या कथेच्या माध्यमातून सांगतो. जुलै महिना सुरू झाला होता आणि आमची आता शेतीची कामं सगळी आटपली होती, म्हणजे लावणी वगैरे करून सगळी शेतीची कामं पूर्ण झाली होती. आता आमच्याकडे 4 जनावरं होती, एक गाय, तिचं एक वासरू आणि 2 बैल, जे आम्ही जोतासाठी म्हणून, नांगरणीसाठी म्हणून वापरायचो. आता शेतीची कामं झाली ना की त्या बैलांना, जे 2 बैल होते त्यांना आम्ही राखणीला घालायचो. राखणीला म्हणजे कणकवली तालुक्यामध्ये ओसरगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये एका माळरानावर धनगरांची वस्ती आहे. त्या धनगरामध्ये बिरू धनगर नावाचा एक व्यक्ती आहे. त्या बिरू धनगराकडे आम्ही ते बैल नेऊन राखणीसाठी सोडायचो. म्हणजे तो जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत त्या बैलांची राखण करायचा. त्याचे पण बैल होते, त्याच्याकडे 100 शेळ्या होत्या. त्या आपल्या बैलांवर तो आमच्या बैलांची राखण करायचा. आणि तिकडे चारा भरपूर असल्याकारणाने पावसामध्ये बैल अगदी धष्टपुष्ट व्हायचे. आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आम्ही त्याला कधी पैसे द्यायचो, कधी त्याला शेतामध्ये पिकलेलं कडधान्य द्यायचो. आणि आमची बऱ्याच वर्षापासूनची ओळख होती, त्यामुळे तो आपल्या बैलांप्रमाणेच आमच्या बैलांची काळजी घ्यायचा. एके दिवशी शेतीची कामं झाल्यानंतर मी आणि माझा लहान भाऊ गणपत आम्ही दोघेही चालत चालत बैलांना कुडाळातून घेऊन कणकवली ओसरगाव येथे गेलो आणि त्या माळरानावर बिरू धनगराच्या ताब्यात बैलांना दिलं आणि त्याला सांगितलं की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही बैलाला घेऊन जाऊ, तुम्ही बैलांची व्यवस्थित काळजी घ्या. आणि हे दरवर्षीच गेल्या 10 वर्षात असंच चाललं होतं. तो आमची 10 वर्ष ते बैल राखणीला घेत होता. तर नंतर मग आम्ही बैलांना सोडून घरी आलो. आता आपल्या बैलांबरोबर तो आमच्या बैलांना देखील सोडायचा, व्यवस्थित काळजी घ्यायचा, त्यामुळे आम्हाला काही चिंता नव्हती. आता म्हणता म्हणता नोव्हेंबर उजाडला आणि एके दिवशी बिरू धनगराने मला निरोप दिला की राजाभाऊ, तुमची आता 4-4.5 महिने बैलांना राखणीला घालून झालेत आणि इकडचा चारा आता कमी झाला आहे आणि पाण्याचं पण प्रमाण कमी झालं आहे, त्यामुळे तुमच्या बैलांना तुम्ही लवकरात लवकर घेऊन जा.
निरोप मला मिळाला. त्याप्रमाणे 2-3 दिवसांनी मी माझ्या लहान भावाला म्हणजे गणपतला सांगितलं की गणपत, अरे बिरूचा निरोप आला आहे, आपल्याला बैलाला दोन्ही बैलांना घेऊन घरी घेऊन यायचं आहे म्हणून. आता त्या काळी कसं गाड्यांची मोठी ये-जा नव्हती किंवा गाड्यांचं प्रमाण खूप कमी होतं. आता कणकवली ते कुडाळ 35 किलोमीटरचं अंतर, तेव्हा आम्ही पायीच जायचो बैलांना आणायला किंवा राखणीहून घेऊन येताना. कारण जर टेम्पो वगैरे केला तर त्याला द्यायला पैसे तरी कुठे होत, कारण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं आमचं कुटुंब होतं. त्यामुळे आम्ही चालतच जायचो आणि चालतच यायचो बैलांना घेऊन. त्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी माझ्या भावाला सांगितलं की उद्या आपल्याला बिरूकडे जायचं आहे आणि बैलांना घेऊन यायचं आहे. त्याप्रमाणे 2 दिवसांनी आम्ही दुपारच्या STने कणकवलीला जायला निघालो आणि म्हणता म्हणता 5-5:30च्या दरम्यान आम्ही कणकवलीला बिरू धनगराच्या त्या माळावरती असलेल्या झोपडीमध्ये पोहोचलो. तेव्हा त्याची बायको त्या झोपडीमध्ये होती. आम्ही विचारलं बिरू कुठे गेला, ते म्हणाले शेरडांना म्हणजे शेळ्यांना घेऊन जंगलामध्ये गेले, येतील 6-6:30पर्यंत. तोपर्यंत आम्ही चहा घेतली आणि थोडाफार टाईमपास केला. बैल आता बऱ्यापैकी बांधून ठेवलेले होते आणि अगदी धष्टपुष्ट म्हणजे तब्येतीने फार सुधारले होते. तर 6-6:30ला बिरू धनगर आपली 100 शेळ्या घेऊन बिरू धनगर घराकडे आला, त्या झोपडीकडे आला. त्याने सगळ्या शेरडांना गोट्यामध्ये घातलं आणि मग आमच्याशी गप्पा गोष्टी झाल्या. पुन्हा एकदा चहा झाला आणि मग आम्ही म्हटलं की बिरू, आता बैलांना सोडून द्या, आम्ही त्यांना घेऊन जातो. जी काय ठरलेली रक्कम होती ती आम्ही त्याच्या हातामध्ये दिली. त्याला थोडंफार कडधान्य नेलेलं शेतीतलं तेही त्याच्या स्वाधीन केलं आणि आम्ही आता जायला निघणार होतो. तर बिरू म्हणाला, असं कसं जात आहे, आता काळोख पडत आला, एक काम करा, आत्ता मी माझ्याकडे गावठी कोंबडे आहेत, त्याच्यापैकी एक कोंबडा कापतो, त्याचा रस्सा करू मस्तपैकी, त्याचं मटण करू, बायकोला भाकरी भाजायला सांगतो, ते सगळं व्यवस्थित जेवा बिवा आणि नंतर तुम्ही इथून जायला निघा. रात्री गेल्यामुळे तुम्हाला जास्त उन्हाचा त्रास होणार नाही किंवा गाड्या पण कमी असतात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित पोचाल कुडाळमध्ये. तर आम्हाला हे पटतं आणि त्याचा ज्याचं जे आमंत्रण असतं की तुम्ही जेवूनच जा, ते आम्हाला नाकारता येत नाही, कारण बऱ्याच वर्षापासूनची आमची मैत्री असते. त्याप्रमाणे तो कुऱ्हाड्यातून एक कोंबडा काढतो, त्याचं मटण करतो, बायकोला भाकरी भाजून मग तो आम्हाला 10च्या दरम्यान जेवायला वाढतो. जेवताना गप्पा होतात. 10:30-11ला जेवण झाल्यानंतर आम्ही मग बिरूला सांगतो की तू बैलांना सोडून दे, आम्ही आता जायला निघतो, उशीर झाला आहे, आम्हाला परत दुसऱ्या दिवशी शेतीची कामं करायची आहे. त्याप्रमाणे तो बैलांना दोरीला बांधून 2 दोऱ्या माझ्या लहान भावाच्या हातामध्ये देतो आणि त्याला पुढे चालायला सांगतो आणि मागून मग मी एका काठीने हाकवत हाकवत आणि एका हातामध्ये कंदील घेऊन आम्ही दोघेही त्याच्या घराकडून कुडाळला आमच्या घरी यायला निघतो.
त्यानंतर मग आम्ही हायवेला येतो. जोपर्यंत हायवेला येतो तोपर्यंत आम्हाला 11:45 12 वाजलेले असतात. थंडीचे दिवस असतात, त्यामुळे अतिशय थंडी होती त्या दिवशी. आम्ही दोघांनी, माझ्या भावाने आणि मी, डोक्याला मफलर गुंडाळली होती आणि मी घोंगडी घेतलेली खांद्यावरती आणि दोघेजण आम्ही हाफ पॅन्टी घातलेली. तेव्हा फुल पॅन्टी काय नव्हते, हाफ पॅन्टी घातलेले आम्ही दोघेही रस्त्यावरनं चालत होतो. आज कमालीचा गारवा वातावरणामध्ये होता आणि बऱ्यापैकी थंडी लागत होती. दातावरती दात आपटत होती, अशी परिस्थिती होती. तर एक 10-1 किलोमीटर आम्ही पुढे चालत चालत आलो. बैलांच्या टापांचा जो आवाज आहे, पावलांचा, तो खट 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 असा रस्त्यावरती त्या डांबरी रोडवरती येत होता आणि आम्ही पुढे चाललेलो. 10-12 किलोमीटर अंतर गेल्यानंतर माझा जो लहान भाऊ आहे गणपत, तो मला अचानक म्हणाला, दादा अरे भरपूरच थंडी वाजते रे, दातावरती दात आपटत आहे आणि हातपाय सुन्न झाल्यासारखे वाटत आहेत. तर आपण इथे काम करूया, इथे बैलांना ह्या समोरच्या झाडाला बांधूया आणि थोडीफार शेकोटी करून आपण थोडे हातपाय शेकून मग नंतर पुढच्या प्रवासाला लागूया. आता माझ्याकडे कसं, मी विडी ओढत असल्यामुळे माझ्याकडे माचीस हे नेहमी असायचं. तर आम्ही तसंच केलं. रस्त्याच्या बाजूला एक मोठं झाड होतं. त्या झाडाच्या त्या बुंद्याला आम्ही त्या दोन्ही बैलांना बांधलं आणि तिथेच आजूबाजूला पडलेल्या काटक्या अशा जवळ केल्या, पालापाचोळा जवळ केला आणि म्हटलं आता पेटवून इथे शेक घेऊ आणि पुढे नंतर जाऊ. मी कांडी मारली, कांडी पेटली शेकोटी पेटवण्यासाठी म्हणून, परंतु शेकोटीला त्याची काही आग लागली नाही. कांडी पुन्हा विझली. परत दुसरी कांडी पेटवली, तीही विझली. तिसरी कांडी पेटवली, तीही विझली. मी ते काड्या पेटवून शेकोटी पेटवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु शेकोटी पेटत नव्हती. आता माझ्या भावाने माझ्याकडनं ती माचीस काढून घेतली. आता शेवटच्या चारच काड्या त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेल्या. त्याने देखील बऱ्याच वेळा प्रयत्न केला शेकोटी पेटवण्याचा, त्या पालापाचोळ्याला आग लावण्याचा, तरी देखील ती काही शेकोटी पेटत नव्हती. इतक्या ज्या झाडाला आम्ही त्या बैलांना बांधलेलं त्या झाडावरती एक अशी काळीकुट्ट आकृती अशी वर चढताना आम्हाला दोघांनाही दिसली आणि सरसर सरसर असा आवाज झाला. आमचं दोघांचंही लक्ष, आम्हाला काही स्पष्ट दिसलं नाही, पण कोणतरी असं वरती चढलं आणि फांद्या वगैरे हलल्या अशा त्या झाडाच्या आम्हाला समजल्या. तर आम्ही म्हटलं कोणतरी प्राणी वगैरे गेला असेल. पुन्हा एकदा दोन काड्या आम्ही पेटवून ती शेकोटी पेटते काय प्रयत्न केला. आता सगळ्या काड्या संपलेल्या होत्या आणि थंडी तर भरपूर वाजत होती. इतक्यात त्या झाडावरती पुन्हा एकदा जोरजोरात फांद्या हलल्या असा आम्हाला भास होऊ लागला. इतक्यात मग मी माझ्या भावाला सांगितलं की गणपत चल बैलांना सोड, आपण घेऊन पुन्हा एकदा पुढे जाऊया, इथे थांबणं काय मला ठीक वाटत नाही. मग आम्ही त्या बैलांना सोडलं आणि पुन्हा एकदा हायवेवरती येऊन पुन्हा एकदा चालायला लागलो.
थंडी तर एवढी होती ना की ती सहनच होत नाही, हातपाय अगदी कशाप गारटले होते. आता पुढे 1-2 किलोमीटर आल्यानंतर एका ठिकाणी समोर पुढे किलोमीटरभर पुढे रस्त्याच्याच बाजूला एक 20-25 फुटावरती शेकोटी पेटत असलेली मला दिसली. तर मी आता माझ्या भावाला म्हटलं, अरे गणपत, ती बघ पुढे कोणीतरी शेकोटी पेटवली, आता आपण तिथे जाऊन थांबू, थोडा वेळ हातपाय शेकूया आणि मग पुढे जाऊया. तर तो भाऊ मला म्हणतो की दादा, आता एवढ्या रात्री, आता वाजत आलेत 12:30 12:45 झाला आणि आता एवढ्या रात्री कोणी शेकोटी पेटवली? तर मी त्याची समजूत घालतोय की अरे आमच्यासारखेच कोणतरी बैल घेऊन जात असणार, त्यांना देखील थंडी वाजली असेल म्हणून त्यांनी शेकोटी केली असेल, ते पण असतील त्या शेकोटीकडे, आपण तिथे शेक घेऊन नंतर पुढे जाऊ. जसे जसे आम्ही त्या शेकोटीकडे पोचत होतो तोपर्यंत आम्हाला त्या शेकोटीच्या आजूबाजूला कोणी दिसत नव्हतं. बघितलं तर शेकोटी पेटत होती आणि शेकोटीची लाकडं आजूबाजूला अशी पडलेली होती. तर आम्ही तिथे पोचलो. आता त्या शेकोटीच्या ज्वाळांनी, त्या उष्णतेने आम्हाला थोडंफार बरं वाटलं. बैलांना पुन्हा एकदा एका झाडाला बांधलं आणि त्या शेकोटीकडे जाऊन आम्ही बसलो. आता आजूबाजूला पडलेली लाकडं पुन्हा एकदा त्या शेकोटीमध्ये आम्ही सारली. तशी मोठमोठ्या ज्वाळा त्या शेकोटीतून आगीच्या बाहेर पडू लागल्या आणि आम्ही हातपाय अगदी शेकत होतो. काही मिनिटानं अशी परिस्थिती निर्माण झाली की अचानक अशी वाऱ्याची झुळूक येते ना, तसा वारा वाहू लागला आणि त्या शेकोटीच्या ज्या आगीच्या ज्वाळा आहेत त्या आजूबाजूला अशा जाऊ लागल्या. कधी गणपतच्या अंगावरती त्या ज्वाळा जायच्या, कधी माझ्या अंगावरती ज्वाळा यायच्या, कधी उंच अशा आकाशात ज्वाळा जायच्या. तर आम्ही म्हणलो की हा काय प्रकार? तर असं वाटतंय की त्या ज्वाळा अगदी आम्हाला आमच्या अंगाला स्पर्श करतायत की काय, किंवा करू पाहतायत की काय, असा एक भास होत होता. तर मी म्हटलं, अरे गणपत, अरे थोडा लांब बस, कारण ह्या ज्वाळा आता मोठमोठ्या निघत आहेत, कधी पण आपल्या अंगाला लागतील आणि आपल्या जे शर्ट आहे तो पेट घेईल, म्हणून मी त्याला लांब बसायला सांगितलं. मी पण लांब बसलो, तरी देखील मोठमोठ्याने त्या ज्वाळा अशा आगीच्या हलत होत्या आजूबाजूला. तर आता शेकोटी बऱ्यापैकी घेऊन झाले होते, हातपाय गरम झाले होते. आता मी म्हटलं गणपतला, गणपत चल आपण इथून आता जाऊ ना. तर गणपत म्हणाला, हो दादा चल आता आपण पुढच्या मार्गाने घरी जायला निघू. जसं आम्ही उठत होतो तेवढ्यात एक भयानक प्रकार झाला. त्या आगीतून असा एक हात बाहेर पडला, अर्धवट जळालेला आगीतून बाहेर पडला आमच्या पुढ्यातच दोघांच्या, आणि तो हात अर्धवट जळालेला आणि असा थरथर थरथर तो हात कापत होता आणि त्याची बोटं अशी हलत होती. हा सगळा प्रकार बघून तर आम्ही दोघेही एवढे घाबरलो.
एवढे घाबरलो. आता माझा जो भाऊ आहे तो इतका घाबरला, त्याने मला मिठी मारली आणि तो जोरजोरात रडायला लागला. मी त्याला सांगतो, अरे रडू नको, रडू नको, चल आम्ही बैलांना घेऊन इथून जाऊया म्हणून. परंतु तो असा जोर, त्याला त्या घटनेने एवढा शॉक बसला ना की तो मोठमोठ्याने रडायला लागला, दादा चल, दादा चल, आपण घरी जाऊया, घरी जाऊया. तर मी म्हटलं त्याला, अरे चल बैलांना तरी सोडूया. परंतु ते बैलांना सोडून हातात धरण्याची पण त्याची आता परिस्थिती राहिली नाही, कारण तो बाहेर पडलेला हात अर्धवट जळालेला आणि त्याच्या हाताची जी बोटं आहेत ना ती अशी हलत होती आणि हात थरथरत होता. हे सगळं पाहून तो खूप घाबरलेला. मी आता कसं बसं त्या बैलांना त्यांच्या दोऱ्या सोडल्या आणि त्याला एका हातामध्ये असं कुशीमध्ये पकडलं भावाला आणि एका हातामध्ये दोन्ही बैलांना पकडून मी पुन्हा रस्त्यावरती आलो. आणि काहीतरी आता भयानक घटना आपल्यासोबत होणार आहे ह्याची मला कल्पना आलेली. आणि तो हात अगदी स्पष्ट मला त्या आगीतून बाहेर पडलेला आणि त्या हातातून असा आगीचा धूर येत होता, एवढं स्पष्ट मला दिसत होतं. आता मी त्या बैलांना आणि त्या माझ्या भावाला कसाबसा घेऊन रस्त्यावरती आलो आणि पुन्हा चालू लागलो. एक 20-25 पावलं पुढे गेल्यानंतर मी पुन्हा एकदा त्या आगीकडे पाठी वळून बघितलं तर तिथे दिसलेली प्रकार जो होता तो अतिशय भयानक होता. एक बाई जिचं शरीर अर्धवट जळालेलं होतं आणि ती त्या शेकोटीच्या बाजूला बसली होती. अर्धवट जळालेलं शरीर, तिच्या चामड्यांना जळून अशा खालीपर्यंत लोंबत होत्या आणि ती जोरजोरात हसत होती आणि दोन्ही हाताने मला आपल्याकडे येण्यासाठी म्हणून खुणा करत होते. मी पण आता एवढा घाबरलेलो, एवढा मला देखील शॉक बसला, पण आता घाबरून तर चालणार नाही. ह्याची पण तब्येत बिघडलेली होती आणि बैलांना घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे म्हणून मी कसाबसा धीर एकवटला आणि तिथून पुढे चालण्याचा प्रयत्न करत होतो. तशी मोठमोठ्याने ती बाई ओरडत होती मागे आणि मागे वळून बघितलं तर ती आपल्याकडे बोलवण्यासाठी म्हणून हातांचा इशारा करत होती आणि त्याच्या चामड्या अशा खालीपर्यंत लोळत होत्या. मी माझ्या छातीमध्ये आता धडधडायला लागलं. तशाच त्या थंडीमध्ये मी त्या दोन बैलांना आणि माझ्या भावाला घेऊन कसा बसा पुढे सरकत होतो. एक 2-3 किलोमीटर मी कसा बसा चालत चालत पुढे आलो तर एका त्या रस्त्याच्या बाजूला एक घर दिसलं. त्या घराच्या समोर मी त्या बैलांना बांधलं आणि माझ्या भावाला असं हाताला धरून मी त्या घराच्या खळ्यामध्ये उभा राहिलो, अंगणामध्ये, आणि त्या घरमालकाला हाक दिली की दादा, कोण घरात आहेत का, जरा दार उघडा. 4-5 तरी हाका मला माराव्या लागल्या. त्यानंतर तो घरमालक उठला आणि त्याने बाहेरचा दिवा लावला आणि तो मला विचारला, कोण पाहिजे तुम्हाला? तर मग माझी स्टोरी जी आहे ती सगळी मी त्यांना सांगितली की आम्ही बैल घेऊन येत होतो, इथे तुमच्या घरापासून 2 किलोमीटर अलीकडे तिकडे एक शेकोटी आम्हाला दिसली. त्या शेकोटीला आम्ही शेक घेण्यासाठी म्हणून बसलो. त्यातून एक अशी अशी हात जळणारा हात बाहेर पडला. त्यानंतर आम्ही तिथून येण्याचा प्रयत्न केला तर एक बाई त्या शेकोटीकडे बसून आम्हाला बोलवतो, तिचे शरीर पूर्ण जळलेलं होतं. हे सगळं आम्ही त्यांना सांगितलं. तेवढ्यात तो मला म्हणाला की तुम्ही आतमध्ये या, आधी पहिले बैलांना बांधलात ना, तुम्ही दोघेही आतमध्ये या. आणि त्यांना घाईघाईने आम्हाला दोघांना आतमध्ये घेतलं. माझ्या भावाची परिस्थिती खूपच डेंजर होती. त्याला भरपूर असा हात डोक्याला हात लावला तर असा अंग त्याचं एकदम कडकडीत झालं होतं, तापाने तो फणफणत होता. मग त्या घरमालकाने त्याला क्रोसिनची गोळी दिली आणि आपल्या घरामध्ये झोपवलं. आणि नंतर आम्हाला त्यांनी सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केल्या. इथून 2 किलोमीटरवरती आता तुम्ही म्हणताय ना जिथे शेकोटी होती, ती शेकोटी नाही आहे, ती आमची स्मशानभूमी आहे. आणि त्या स्मशानभूमीमध्ये आजच एका बाईचं प्रेत आम्ही जाळून आत्ताच तासाभरापूर्वी आम्ही घरी आलो आहे. आणि त्या बाईने आत्महत्या केली होती आणि त्या बाईचा जो मृतदेह होता तो आम्ही तिथे त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीमध्ये जाळला होता. ती शेकोटी नव्हती. तर मी त्यांना बोललो की ती शेकोटी नव्हती, ती स्मशानभूमी असल्याच्या काहीच खुणा आम्हाला त्या ठिकाणी दिसत नव्हत्या. एखाद्याने शेकोटी करावी तशी ती शेकोटी पेटत होती म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो. तर तो घरमालक म्हणायला लागला, नाही नाही, ती स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीमध्ये आत्ताच आम्ही त्या बाईचं प्रेत जाळून घरी आलो, 1 तास झाला असेल. नशीब तुमचं बलवत्तर म्हणून या घटनेतून तुम्ही वाचलात. अजून थोडा वेळ त्या ठिकाणी थांबला असतात तर तुमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं, असं त्या घरमालकाने सांगितलं. मग ती रात्र आम्ही त्याच्या घरीच झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नंतर मग जशी पहाट झाली, सगळीकडे उजाडलं, त्यानंतर आम्ही ते 2 बैल घेऊन आम्ही घरी यायला निघालो. तोपर्यंत माझ्या भावाला देखील थोडंफार बरं वाटलं होतं, पण त्याने तो धसका घेतला होता, कारण हा सगळा प्रकार त्याने आयुष्यामध्ये पहिलाच पाहिला होता. मला थोडेफार अनुभव होते म्हणून काय मी काय एवढा घाबरलो नाही, परंतु तो लहान असल्यामुळे बऱ्यापैकी घाबरला होता. तर मित्रांनो, अशी एक गोष्ट मी तुम्हाला जो मला अनुभव आला ती या गोष्टीच्या रूपामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कथा आवडली तर कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.